प्रभाग क्रमांक सातमध्ये भाजप प्रचाराचा शुभारंभ दुर्गामाता मंदिरात पूजन आमदार सुरेशभाऊ खाडे यांची उपस्थिती प्रभाग क्रमांक सातमध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला आज अधिकृत सुरुवात झाली भाजपचे अधिकृत उमेदवार उज्ज्वला कांबळे दयानंद खोत बाणू मुसा जमादार आणि गणेश माळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ वाळवे गल्ली येथील दुर्गामाता मंदिरात विधिवत पूजन व नारळ वाढवून करण्यात आला या प्रसंगी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेश भाऊ खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रमास माजी महापौर संगीता खोत बाळासाहेब पाळतेकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी उपस्थितांना संबोधित करताना आमदार सुरेश भाऊ खाडे म्हणाले प्रभाग क्रमांक सात मधील भाजपचे चारही उमेदवार सक्षम व तगडे असून विकासकामाच्या जोरावर त्यांचा विजय निश्चित आहे भाजपने आतापर्यंत केलेल्या विकास कामांचा सविस्तर लेखाजोखा का मतदारांसमोर मांडत थेट संवाद साधला जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय आज सांगली मिरून कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाकी चालू झालेली आहे आम्ही वॉर्ड क्रमांक सातमध्ये प्रभात फेरी रॅली लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे निश्चितच जो रिस्पॉन्स बघितला आपण तो रिस्पॉन्स निश्चितच आपल्याला चांगल्या प्रतीचा रिस्पॉन्स आपल्याला इथं मिळतो आहे त्या दृष्टिकोनातून आमची सौ उज्ज्वला बुधाजी कांबळे दयानंद ज्योतिराम खोत श्रीमती बापू मु मुसाम जमदार गणेश शिवाजी माळी आमचे चार उमेदवार इथं तगडी उमेदवारी इथं लागलेले आहेत त्यामुळं जनतेचा विकास यांनी केलेला आहे आम्हीही केलेला आहे विकास आणि पुढे विकास करण्याची संधी हा जनतेनं आम्हाला द्यावी एवढी विनंती करण्यासाठी आज आम्ही प्रभात फिरी आम्ही काढतो आहोत प्रभात फेरीचा रिस्पॉन्स बघितला तर निश्चितच ह्या गल्लीमध्ये किंवा वाडूंबर सातमध्ये जो रिस्पॉन्स आहे तो अप्रतिम आहे निश्चित आहे आमचे चारही उमेदवार निवडून येणार येणार म्हणजे येणार आणि महानगरपालिकेवर कमळाचा झेंडा लागणार